माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
सारी पाट खेळताना मोठ्या हौसन, सारी पाट खेळताना मोठ्या हौसन, शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून, शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभूने, भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभूने, मोहिनीचं रूप धरलं नारायणाने, मोहिनीचं रूप धरलं नारायणाने.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला. भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला. भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा. राम मान मंत्र त्याने हृदय ठेविला. राम नाम मंत्र त्याने हृदय ठेविला.
असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून, रावणाला आत्मलिंग दिलं काढून.
असं.
कसा.